अमरावती विभागाच्या मान्सून पूर्वतयारीचा विभागीय आयुक्तांनी बैठक घेऊन आढावा घेतला. जुने रस्ते, पूल आणि इमारतींचे स्ट्रक्चरल ऑडिट करा. जिल्हास्तरीय नियंत्रण कक्ष 24 तास कार्यान्वित ठेवा. हवामान खात्याकडून प्राप्त होणारे इशारे नागरिकांपर्यंत पोहोचवा, अशा सूचनाही विभागीय आयुक्त डॉक्टर निधी पांडेय यांनी अधिकाऱ्यांना दिल्या.
पावसाळ्यात पुरामुळे बाधित होणाऱ्या ठिकाणी तसेच दुर्गम भागात जलदरित्या मदत पोहोचवण्याच्या दृष्टीनं प्रभावी नियोजन करावं. यासाठी आपत्ती व्यवस्थापन कक्ष 24 तास कार्यान्वित होऊन हवामान खात्याच्या इशाऱ्याद्वारे त्वरित नागरिकांपर्यंत मदत पोहोचवण्यासाठी महसूल आणि संबंधित यंत्रणांनी सतर्क राहावं. तसेच जुने रस्ते, पूल आणि जुन्या इमारतींचे स्ट्रक्चरल ऑडिट करून त्यांचा अहवाल तातडीनं सादर करावा, असे निर्देश विभागीय आयुक्त डॉक्टर निधी पांडेय यांनी दिले आहे. मान्सून पूर्व तयारीबाबत अमरावती विभाग आढावा बैठक पार पडली. यावेळी विभागीय आयुक्त निधी पांडेय यांनी हे निर्देश दिले.